मित्रांनो, मी B R Patil. हा बघा पतंग बघताय, पतंग आकाशात आहे आणि मुलगा बघा तो तिकडे आहे. पण जरी पतंग आकाशात उडतोय पण दोरी कुणाच्या हातात आहे? त्या मुलाच्या हातात आहे. बघा चांगलं बघा तुम्ही, तो जसं जसं दोरी सोडतो, जशी हवा तसा पतंग उंच जातोय. थोडी हवा लागली की तो उंच जातो. हा, आणि हवा लागायला लागली की त्याला तो उंच सोडतोय. बघा ना, आता हे पतंगाचं अंतर आणि हे बघा एवढं अंतर त्या मुलाचं. कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे ते बघा तिकडे, तिकडे तो झाडाच्या थोडासा आड आहे, बरोबर. त्याने दोरी पकडलेली आहे ती पतंगाची. दोर, दोरी म्हणजे दोरा असतो, पतंगाचा वेगळा दोरा बनवलेला असतो. बघा आता मस्त उंच आला या. ओके, असं वाटतंय तो ढगात आहे. तर पतंगाची दोरी आणि हा पतंग पकडणारा मुलगा, हम्म याचं कनेक्शन आहे. पतंगाने जेवढंच उडायचंय तेवढं जेवढं त्या मुलाने विचार केलेला आहे. मुलाच्या हातात ती दोरी आहे, दोरा आहे, आणि म्हणून पतंग हा या मुलावर अवलंबून आहे किती उंच जायचं त्याने.
तर ही जी दोर आहे बांधलेली, हा जो संबंध आहे त्यांचा, हा एकमेकाशी निगडीत आहे, बरोबर. आणि तसं त्या पतंगाला उडता येईल. तसंच तसंच आपण समजा सग प्रत्येक जीव किंवा माणूस, मनुष्य प्राणीच पकडू आपण. मनुष्य हा एक पतंग आहे. त्या जो निर्माता आहे आपला, त्या निर्मात्याच्या हातात आपली दोर आहे आणि ती दोर त्याने पकडलेली आहे. जोपर्यंत तो पतंग धरणारा निर्माता किंवा तो मुलगा पतंगावर निगडीत आहे, लक्ष आहे त्याचं केंद्रित, त्याला जेव्हा तो मांजा ओढत जाईल, त्याला जेव्हा मांजा त्याला जमा करायचा आहे, त्याला आता खेळणं झालं बंद, तो त्या पतंगाला एकतर खाली नेईल, नाहीतर मग सरे रेस पण लागते पतंगाची, एकमेकांना ते दोरी कापतात. तर त्या पतंगाचे जे जीवन आहे, जे उडणं आहे, ते त्या पतंग उडवणाऱ्याच्या हातात आहे. तसंच आपलं जीवन हे निर्मात्याच्या हातात आहे. जेव्हा तुम्हाला बोलवेल तेव्हा जावं लागेल. जेव्हा तुमची दोर तो खिचेल, जमा करेल, त्याच्याकडे तुम्हाला जमा व्हायचे. एक तर तो पतंग उडून आकाशात जाईल, तुटून, दोरी तुटून कुठे जाईल त्याचा भरोसा नाही. तसंच पतंग, तसंच माणूस हा त्याचा समजा जीव गेला, निर्मात्याने बोलवलं, समजा नैसर्गिक मरण आलं, तर तो त्याच्याकडे जमा होईल. आणि जर अनैसर्गिक मरण आलं किंवा अपघात झाला तर तो म्हणे आत्मा भटकतो. म्हणून तुम्हाला देवाकडे जायचं आहे का भटकायचं आहे हे आपल्या हातात आहे. म्हणून मी प्रयत्न केला आहे. ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली, जर आवडली असेल तर जरूर लाईक सबस्क्राईब करा. आणि विशेष म्हणजे आपलं जीवन हे आपल्या हातात आहे. जोपर्यंत तुम्ही सावधानतेने राहाल, वाहने हळू चालवाल, सांभाळून चालवाल, हेल्मेटचा वापर कराल तर तुम्ही सुरक्षित आहेत. आणि तुम्ही जर बिनधास्त सुसाट वेगाने जात असतील तर हे बघा, आता हे दोन पतंगवाले आले, हां, तर आपला मेन विषय, सुसाट वेगाने जर जात असतील तर तो निर्माता बी म्हणतो की बाबा याची दोरी आता मी काय करणार. तो निर्माता पण म्हणतो बाबा तुझी मर्जी, तू आता तुझ्या मनाप्रमाणे जा. कारण मन मन हे हे त्या पतंगाच्या दोरीप्रमाणे त्याच्या जसं ताब्यात आहे तसं ते मन प्रत्येक ईश्वराच्या ताब्यात नसतं. तो सोडतो त्याला आणि ज्याचं फळ त्याला मिळतं आपल्या कर्तव्याप्रमाणे. कर्म जसं कराल, तुमचं कर्म जर तसं असेल तर तसेच फळ तुम्हाला मिळणार. तुम्ही जर चांगल्या मार्गाने वागाल तर तुम्हाला चांगलं फळ मिळणार. तुम्ही वांगल्या मार्गा मार्गाने वागाल तर तुम्हाला वांगलं फळ मिळणार, तसंच तुमच्या पदरात मिळणार पडणार. ठीक आहे. तर बघा आता हे दोन पतंग मी दाखवते. मी ही कल्पना करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडलं तर लाईक सबस्क्राईब करा या व्हिडिओला. खूप व्हिडिओ मोठा झाला आहे. बघा हे दोन पतंग आहेत, हा एक पतंग, इकडे हा एक पतंग. ओके, तर बघा हा एक, हा एक, बघून घ्या. आता दोन्ही पतंग हे जवळ आले आहेत. आता जो जो कोणी पतंगवाला त्या दोरीला कापेल, आता हा हे वेगळे आहेत आणि ते वेगळे आहे. हा, तो ते संगतीने जात असं काही सांगता येत नाही. असेल पण असतील पण उभे. आता ते दूरवर मुले आहेत, त्यामुळे मी बरोबर ओळखू शकत नाही, तरी प्रयत्न करूया आपण तिथंच आहेत का काय. ठीक आहे, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे मित्रांनो. हे बघा हा एक पतंग, इकडे तो एक पतंग, पण ते तो तो पतंगवाला दुसरीकडे आहे असं वाटतं मला. ओके, चला बाय. पक्षी आपल्या या पतंगाचा खेळ बघत असतील, ते आपापल्या मार्गाने जात आहेत. संध्याकाळ झालेली आहे. शुभ संध्या. चला बाय मित्रांनो. ओके, चला बाय. तर मित्रांनो, पतंग पतंग उडवणारा ईश्वर आणि माणूस हे जे हा जे हे जे मी उदाहरण दिलं तुम्हाला, हे तुम्हाला आवडलं तर लाईक सबस्क्राईब करा. आणि खरंच माणसाचं जीवन हे परमात्म्याच्या हाती आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला आवडलं तर या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.